मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुहानीने जे काही केलं ते सर्व काही मल्हार आता घरच्यांना सांगत असतो. त्यावेळी सुहानीने असं का केलं असेल, घरातील सर्वांनाच हा प्रश्न आता पडलेला असतो. मोनिका मात्र खूप घाबरलेली असते. त्यावेळी मल्हार म्हणतो, आता मी ॲक्शन घेणारच, सुहानीची चौकशी आता मी करणारच, कारण सुहानीने जे काही केलंय म्हणजे मंजुळाचा भूतकाळ समजू नये यासाठी तिने मलाच काही खबर मिळू नये यासाठी त्या सिद्धेश्वरला पैसे दिले आणि मग त्याला चांगलंच मॅनेज केलं. सुहानीने हे कुणाच्या सांगण्यावरून केलं की वैदेहीच्या मृत्यूशी तिचं काय संबंध आहे हे आपल्याला अगोदर शोधायला हवं. मंजुळाचा भूतकाळ समजू नये यासाठी तिने खूप खटाटोप केला. आता मोनिका खूप घाबरलेली असते. पटकन ती सुहानीला कॉल करते. सुहानी काहीतरी बोलणार असते, तिच्या कानावर मल्हारचा आवाज पडतो. तेव्हा मल्हार आता बोलत असतो, सुहानीला पोलिसांच्या ताब्यात द्यायला हवं, म्हणजे पोलीस सर्व काही चौकशी करतील. आता सुहानी खूपच घाबरते. पुढे आता मल्हार म्हणतो, ती तिकडे सुपण्याला गेली होती तेव्हाचा सर्व काही रेकॉर्ड माझ्याकडे आहे, म्हणजे मला सिद्धेश्वरने सांगितलेलं आहे की सुहानीने काय आणि कसं मॅनेज केलं. तेव्हा क्षमा म्हणते, भाऊजी आता पुढे करायचं तरी काय? तेव्हा आता तो म्हणतो, मी सांगितलं ना पोलिसांकडे चौकशी करायची. म्हणून तो मोनिकाकडे जातो आणि तिला म्हणतो की आत्ताच्या आत्ता तू मला सुहानीकडे घेऊन जाशील. त्यावेळी मोनिका आता प्रचंड घाबरलेली असते. मल्हार तिच्याकडे पाहतच राहतो. तेव्हा ती म्हणते, अरे मी तुला सांगायची विसरले, सुहानीचा जो नवरा आहे ना त्याने खूप मोठा फ्रॉड केला. दोघांना बँकेने नोटीस देखील पाठवली आहे. ते दोघेही खूप कर्जबाजारी आहे. मी तुला सांगायची विसरले, मीही तिला दोन तीन वेळा मदत केली आहे. तेव्हा मल्हार आता मोनिकाकडे पाहतच राहतो. तो विचारू लागतो की मोनिका मग ती कुठे राहते तुला माहीत आहे का? त्यावेळी मोनिका म्हणते, नाही रे, ते इकडे तिकडे फिरतात नुसते, पळून जातात बँकेपासून आणि बँकेची लोकं त्यांचा सतत शोध घेत आहेत. त्यावेळी आता मल्हार म्हणतो, तिला कॉल कर मग. त्यावेळी मोनिका आता म्हणते की ठीक आहे असं म्हणून ती सुहानीला लावलेला कॉल पटकन कट करते. पुन्हा एकदा सुहानीला कॉल करते, परंतु सुहानी आता कॉल रिसीव्ह करतच नाही. त्यामुळे मल्हारला प्रश्न पडतो, नक्की कुठे असेल ही. तेवढ्यातच पिहू तेथे येते आणि मल्हारला म्हणते, सुहानी तर आत्ताच आपल्या घरी येऊन गेली. हे ऐकता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी आता मल्हार म्हणतो, मोनिका तू असं कर, सुहानीचा नंबर दे, मग मी कॉन्टॅक्ट करतो तिच्याबरोबर. तेव्हा तो आता मोनिकाकडून नंबर घेतो. येस तिच्या फोनवर कॉल करत असतो, परंतु सुहानी आता खूप घाबरलेली असते, ती कॉल रिसीव्ह करतच नाही. आता मोनिका पूर्णपणे घामाघूम झालेली असते. त्यावेळी मल्हार म्हणतो, तिला काहीतरी संशय आला. मोनिका म्हणते, मग मी तेच म्हणतेय तुला, तिला काहीतरी संशय येण्याच्या आत आपण तिला गाठायला हवं. अरे तू सारखा कॉल करू नकोस तिला, नाहीतर प्रॉब्लेम होईल. त्यावेळी मंजुळा म्हणते, तर साहेब अहो मी तुम्हाला सांगते नका कॉल करू, कारण की सुहानी अशाने अलर्ट होईल. त्यावेळी आता ठीक आहे असं मल्हार म्हणतो आणि रूममध्ये जातो. तर आता मनातल्या मनात मोनिका विचार करू लागते की काहीही झालं तरी सुहानी मल्हारच्या हाती लागता कामा नये, कारण जर सुहानी जर सापडली तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, माझंही सर्व सत्य बाहेर आहे. सुहानीचा अगोदर बंदोबस्त करायला हवा असं मोनिका मनातल्या मनात म्हणते आणि रूममध्ये येऊन लगेच तिला कॉल करते. तेव्हा हा काय बावळटपणा आहे, अगं तो मल्हार माझ्या मागावर का आहे असं आता सुहानी विचारू लागते. तेव्हा ती म्हणते त्याला सर्व काही माहीत झाले की तू तिकडे चौफुल्याला गेली होती. तर आता सुहानी म्हणते मी काय करू? मोनिका म्हणते तू काळजी करू नको, मी तुझ्यापर्यंत मल्हारला कधीच पोहोचू देणार नाही. तुझं जे सिम कार्ड आहे ना ते अगोदर तू डिस्ट्रॉय करून टाक, नाहीतर मल्हारला तुझ्यापर्यंत पोहोचण्यासाठी वेळ लागणार नाही. आणि एक गोष्ट, आता तू पन्नास लाख रुपये घेऊन पळून जा, म्हणजे मी तुला पन्नास लाख रुपये आता देत आहे, तू इंडियाच्या बाहेर जा. तेव्हा जर तू आता पन्नास लाख रुपये घेऊन आली नाहीस तर मग मी मल्हारकडे येईल आणि त्याला सर्व सत्य सांगेन की वैदेहीचा खून तूच केला आहे, अशी धमकी आता सुहानी मोनिकाला देते. तर मोनिका तिच्याच जाळ्यात आता अडकते. मोनिका त्यानंतर इलाला कॉल करते आणि कॉल केल्यानंतर म्हणते की मी खूप मोठ्या संकटात अडकलेली आहे, काय करावं हे देखील समजत नाहीये. आता तू एक काम करायचं, ते म्हणजे मला आत्ताच्या आत्ता पन्नास लाख रुपये द्यायचे, ते मला सुहानीला द्यायचे आहेत आणि मग सुहानी इंडिया सोडून जाणार आहे, म्हणजे मी या प्रकरणामध्ये अजिबात अडकणार नाही. वैदेही प्रकरण चांगलंच डोक्याशी आले असं आता मोनिका म्हणते. त्यावेळी आता इला म्हणते अगं पण मी कुठून देऊ एवढे पैसे? पण मोनिका म्हणते हे बघ, तुमची सर्व प्रॉपर्टी जायदाद काहीच कामाची नाही आहे. मी एकदा का जेलमध्ये आयुष्यभर गेले ना मग त्याला वारीस तरी कोण राहणार आहे असं म्हणून आता ती खूपच चिडते आणि लगेच फोन ठेवते. इलाला काही बोलू पण देत नाही. मोनिकाला आता खूप टेन्शन आलेलं असतं, ज्या पापाची शिक्षा आता मिळणारच असते. तर दुसरीकडे निरंजन मामा आणि स्वरा हे दोघेही देवघरात असतात. ते दोघेही वैदेहीचा ॲक्सिडेंट नक्की कसा झाला याविषयी बोलत असतात आणि बाप्पाकडे प्रार्थना करत असतात की सुहानीने जरी हे काम केलं असेल, आईचा मृत्यू तिच्या हातून झाला असेल तरीही तिला तिच्या शि गुन्ह्याची शिक्षाही मिळालीच पाहिजे असं आता स्वरा देवाकडे प्रार्थना करते. त्यावेळी निरंजन मामा म्हणतात हो, माझ्या वैदेहीला न्याय हा मिळालाच पाहिजे. तेवढ्यातच तिथे आता पिहू येते आणि म्हणते मी सुद्धा हेच प्रे करण्यासाठी इकडे आले होते, what a coincident. आणि मग ती स्वराला विचारू लागते. ती स्वराला म्हणते की मंजुळा टीचरची जी बहीण आहे तिचा ॲक्सिडेंट जर सुहानीच्या हातून झाला असेल तर तिला काय शिक्षा होईल? म्हणजे ती मम्माची मैत्रीण असेल ना तरीही मला काही फरक पडत नाही, कारण तिने ते चुकीचं काम केलं आहे आणि आपल्याला आजपर्यंत नाही सांगितलं. काहीही असो, चुकीचं काम केल्यावर शिक्षाही मिळालीच पाहिजे. त्यावेळी निरंजन मामा म्हणतात बाळा अरे मला कोर्ट कचेरीचं एवढं काही माहीत नाही, परंतु तिला जन्मठेपेची शिक्षा नक्कीच होऊ शकते. आता त्यानंतर ते तिघेही प्रार्थना करत असताना अचानक जोराचा वारा सुटतो. त्यावेळी तो दिवा विझणार असतो तर स्वरा त्या दिव्याजवळ हात धरते. तर मामा पटकन उठतात आणि खिडकी लावून घेण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु वारा एवढा जोराचा असतो की त्यांना खिडकीच लावता येत नसते. कशीबशी ते ती खिडकी लावतात आणि स्वराजवळ येत तिला विचारतात बाळा तू हे काय केलंस?
अगं एवढ्या दिव्याजवळ हात का पकडलास? तेव्हा ती म्हणते काही नाही, पिहू प्रार्थना करत होती ना म्हणून म्हटलं की दिवा विझायला नको. मामा म्हणतात दिवा विझला असता तर परत लावला असता, असं का केलं? तेव्हा पिहू म्हणते चला आपल्याला पटकन डॉक्टरांना बोलवायला हवा. स्वराचा हात खूपच भाजलेला असतो, त्यामुळे ते तिघेही मल्हारकडे जायला निघतात. मल्हार हा इन्स्पेक्टर साहेबांबरोबर फोनवर बोलत असतो. त्यावेळी तो आता मंजुळाला म्हणतो की मंजुळा, मी इन्स्पेक्टर साहेबांना कॉल केला होता, आता आपल्याला काहीतरी सुगावा लागेलच. तेव्हा मंजुळा आता ठीक आहे असं म्हणते. तेवढ्यातच तेथे आता पिहू ओरडत येते की डॅडा बघ हे स्वराने काय करून घेतलंय. त्यावेळी मल्हार आता तिच्याकडे पाहतो तर आता स्वराच्या हाताला खूप अशी जखम झालेली असते. मल्हार खूपच घाबरतो तर पिहू सर्व काही सांगू लागते. मग नंतर आता हिला डॉक्टरांकडे घेऊन जायला हवं असं आता मल्हार म्हणतो. मंजुळा तू हिला डॉक्टरांकडे घेऊन जा. त्यावेळी सर्वजण घाबरलेले असतात. दुसरीकडे विजय हा एका हॉटेलमध्ये बसलेला असतो. मिस्टर बागवेंबरोबर त्यांची मीटिंग असते. त्यावेळी विजय म्हणतो की आम्हा दोघा भावांना एकत्र गायची संधी तुम्ही दिलीत त्याबद्दल आभार. तेवढ्यातच आता विजयला समोर सुहानी दिसते. तेव्हा सुहानीला पाहताच विजयला जरा धक्काच बसतो. त्यावेळी विजय आता बागवेंबरोबर बोलू लागतो की पंडितजींची पुण्यतिथी आहे म्हटल्यावर आम्ही आता सर्व तयारी करणारच. तेव्हा ठीक आहे असं आता बागवे म्हणतात. त्यानंतर सुहानी आता तेथून जाते. आपण घरी जायचं का असं डॉक्टर बागवे विचारतात, कारण की मला मल्हारबरोबर सुद्धा थोडं बोलायचं आहे. तेव्हा ठीक आहे असं आता विजय म्हणतो. दोघेही आता घरी येतात. घरी आल्यानंतर मल्हार कुठे आहे असं आता विजय हा क्षमाला विचारतो. त्यावेळी पिहू म्हणते डॅडा तर स्वराला घेऊन डॉक्टरकडे गेला आहे. तेव्हा विजय विचारतो काय झालं? त्यावेळी क्षमा सांगते अहो प्रार्थना करताना जरा तिचा हात भाजला म्हणून. मग आता म विजय लगेच मल्हारला कॉल करतो आणि स्वरा कशी आहे विचारतो. तेव्हा स्वरा ठीक असल्याचं मल्हारकडून आता समजतं. तर विजय विचारतो अरे तू घरी येतोस का, कारण पुण्यतिथीचा कार्यक्रम आहे म्हटल्यावर आपल्याला देखील तयारी करायची आहे. मल्हार म्हणतो त्यांना थोडं बसायला सांग, कारण मला पोलीस स्टेशनमध्ये सुहानी विरोधात एफ आय आर दाखल करायची आहे. तेव्हा सुहानीने काय केलं असं विजय विचारतो. सिद्धेश्वरला कशा प्रकारे तिने पैसे देऊन हे प्रकरण दाबलं होतं हे सर्व काही मल्हार आता विजयला सांगतो. तेव्हा विजयला धक्काच बसतो. तेव्हा सुहानी आता निवारा गेस्ट हाऊसमध्ये होती, मी तिला स्वतः पाहिले विजय म्हणतो. तेव्हा मल्हारला आता धक्का बसतो. तो म्हणतो दादा फोन ठेव, आम्हाला तिकडे जायला हवं असं म्हणून आता तो लगेच तिकडे जायला निघतो. तर आता दुसरीकडे इला ही एका ठिकाणी उभी असते. ती मोनिकाची गाडी तेथे येते. तेव्हा पन्नास लाख रुपयाची बॅग आता लगेच इला ही मोनिकाजवळ देते. तेव्हा वैदेहीच्या खुनाची टांगती तलवार अजूनही तुझ्या डोक्यावर आहे, आता असं कोणतंही पाऊल उचलू नकोस तू असं इला मोनिकाला समजावते. तेव्हा मोनिका म्हणते कायमचा पर्दाफाश करण्यासाठी मी आता निघाले आहे. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आता पन्नास लाख रुपये मोनिका सुहानीला देते खरं, परंतु आता शेवटची कॉफी आता त्या दोघीही पित असतात. तेव्हा तिच्या कॉफीमध्ये मोनिकाने काहीतरी मिसळलेलं असतं. तेव्हा सुहानीला त्रास होऊ लागतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.